मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन यहाँ पर पूरी ताकत से नगर परिषद इलेक्शन लड़ने वाली है. जैसा हर पक्ष यहाँ पर अपनी मेहनत कर रहा है, लेकिन मजलिस का यहाँ पर कोई नुमाइंदा न होने की वजह से हम बाहर ही बाहर इनकी मदद करते हैं, चाहे वो आंदोलन के लाइन से हो बाहर. लेकिन हम चाहते हैं कि हमारे कुछ नगर सेवक नगर परिषद के अंदर बैठकर अधिकारी के आंखों में आंखें डालकर यहाँ पे जनता का काम कर सके.
नमस्कार, मी भारती भोज. आपलं सर्वांचं स्वागत आहे Aryavrat Marathi न्यूजमध्ये. सर्वांनाच माहिती आहे, नगरपालिका निवडणूक काहीच दिवसांनी लागणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज पैठण शहरामध्ये MIM पक्षाकडून आढावा बैठक घेण्यात आली. याच पार्श्वभूमीवर पैठण शहरामध्ये पैठण तालुका अध्यक्ष मंजूर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आज बैठक घेण्यात आली आणि त्या संदर्भात ते बोलण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांच्याकडूनच आज आपण जाणून घेऊयात की आज पैठणची परिस्थिती पाहता आणि त्यांचे व्हिजन काय आहे, याविषयी थेट त्यांच्याकडूनच जाणून घ्यायचा इथं प्रयत्न करूयात. तर मला एक फर्स्ट म्हणजे एक पैठण तालुक्यातील नागरिक म्हणून तर आपलं व्हिजन काय आहे? MIM पक्षाकडून काय व्हिजन आपलं पैठण शहरामध्ये ठेवण्यात आलेलं आहे?
MIM पक्ष हा विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे. मी MIM पक्षाचा पैठण तालुका अध्यक्ष मंजूर शेख या नात्याने आमचे पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा माजी खासदार इम्तियाज जलील साहेब आणि महाराष्ट्राचे महासचिव समीर साजिद बिल्डर साहेब यांच्या आदेशानुसार मी आज इथं पैठणमध्ये आलेलो आहे. हमारा मकसद पार्टी का ये है, हम 2013 से पैठण शहर के अंदर हमारे पार्टी का काम यहाँ पर कर रहे हैं. अब हम चाहते हैं कि हम हमारे पार्टी का विस्तार यहाँ पर नगर परिषद इलेक्शन के ताल्लुक से हम हमारे कुछ उम्मीदवार यहाँ पर खड़े करें और पक्ष के हमारे जो वरिष्ठ है, इनके तरफ से हमको ये आदेश आया है कि हम यहाँ पर नगर अध्यक्ष का भी सीट यहाँ पर लड़ने वाले हैं. तो मैं पैठण शहर की जितनी भी हमारी आवाम है, इनसे गुजारिश करूँगा कि 2013 से हम आपके बीच में हैं. आपके हर मसले को MIM पक्ष ने यहाँ पर उठाया है, चाहे वो नगर परिषद के ताल्लुक से हो, चाहे वो तहसील के ताल्लुक से हो या फिर उधर दवाखाना के मसले हो या पुलिस स्टेशन के आंदोलन के ज़रिए से हमने यहाँ पर आवाम की यहाँ पर खिदमत की. हम चाहते हैं कि हमारे यहाँ पर कोई नुमाइंदे चुन के आए जो नगर परिषद में बैठकर यहाँ पे आवाम की खिदमत करे, चाहे वो रोड की लाइन से हो, चाहे वो पानी की जो समस्या तुम्हारे पैठण शहर में आज भी मुस्लिम एरिया में और दलित समाज के एरिया में आज भी पानी का मसला इतना बड़ा है आपके पैठण शहर में कि रात में 2 बजे 3 बजे यहाँ पर नल को पानी आता है.
अब रात को 2 और 3 बजे अगर यहाँ पर पानी आ रहा है तो अभी तक तुमने जिसको, यानी मैं आवाम को कहना चाहूँगा कि आपने अभी तक जिसको चुन कर दिया है, फिर इनसे आप क्यों सवाल नहीं कर रहे? आपने इनको क्या बेस पे चुन के दिया था? इन्होंने आपको जो आश्वासन दिए थे कि हम आपका विकास करेंगे, चाहे वो जो भी उन्होंने आश्वासन दिए थे, उन्होंने वो पूरा नहीं किया. मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन यहाँ पर पूरी ताकत से नगर परिषद इलेक्शन लड़ने वाली है. हम आवाम के बीच में जाएंगे. जैसा हर पक्ष यहाँ पर अपनी मेहनत कर रहा है, लेकिन मजलिस का यहाँ पर कोई नुमाइंदा न होने की वजह से हम बाहर ही बाहर इनकी मदद करते हैं, चाहे वो आंदोलन के लाइन से हो बाहर. लेकिन हम चाहते हैं कि हमारे कुछ नगर सेवक नगर परिषद के अंदर बैठकर अधिकारी के आंखों में आंखें डालकर यहाँ पे जनता का काम कर सके.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे म्हणजे नगराध्यक्ष आपण निवडणार आहात, म्हणजे नगराध्यक्षाचा उमेदवार तुम्ही इथं उभा करणार आहे, तर त्याच पार्श्वभूमीवर सांगा की इथं किती सीट तुम्ही MIM पक्षाच्या नगरसेवकासाठी देणार आहात?
हम यहाँ पर अभी तो हमारे 5 वार्ड में यहाँ पर लड़ना ऐसा हमारा तय हुआ है, लेकिन और भी कास्ट के कुछ लोग हमारे पास इच्छुक उम्मीदवार है अभी. जैसे कि अभी हमारे टीम जैसा सर्वे करेंगी, अगर ऐसा लगता है कि वो जीत सकते हैं तो हम अदर कास्ट को भी यहाँ पर उम्मीदवारी देने वाले, चाहे वो मराठा समाज हो, चाहे वो दलित समाज हो, चाहे वो मुस्लिम समाज हो या तेली हो, जो भी हर समाज के शख्स को हम यहाँ पर उम्मीदवारी देना चाहते हैं. हमारा पक्ष ये ऐसा है जो संविधान के को मानने वाला है. बाबा साहब के संविधान पे हमारा पक्ष चलता है. तो हम चाहते हैं कि हर समाज को लेकर हमारे पार्टी के जो अध्यक्ष है बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब और महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहब की जो सोच है कि हर समाज को लेकर हमको आगे बढ़ना है, और हम पहले से ही इस फील्ड में है कि हमारे समाज का काम करते आए और करते रहेंगे. पहले तो मैं आपको ये बता दूं, मैं मंजूर शेख पैठण तालुका अध्यक्ष यहाँ पर आपको घोषित करके जा रहा हूँ. हमारे महाराष्ट्र के अध्यक्ष इम्तियाज जलील साहब और महाराष्ट्र के महासचिव समीर साजिद बिल्डर साहब के आदेश पर कि मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पैठण शहर की नगर परिषद का इलेक्शन पूरी ताकत से लड़ने वाला है. हम यहाँ पर नगर सेवक की भी काफ़ी सारे वार्ड में उम्मीदवार देने वाले. ये निश्चित है कि हम पैठण में नगर अध्यक्ष का सीट लड़ाने वाले हैं. मैं हमारे पक्ष के अध्यक्ष की तरफ से उनके आदेश पर ये घोषणा कर रहा हूँ. जैसा ही हमको समझा कि ये उम्मीदवार अच्छा है, इंशाअल्लाह पार्टी नगर अध्यक्ष का सीट यहाँ पर लड़ाने वाली है.
आता आपण पाहिलं, सगळ्या पक्षांनी आपले उमेदवार हे स्ट्रॉंग असे ठेवलेले आहेत. जसे शिवसेना म्हणा, त्यांनी आजी माजी भरपूर नाव केलेले आहे. तर आपण असं एखादा उमेदवार तुमच्या डोक्यात आहे का की जो भक्कम यांच्या खांद्याला खांदे लावून टक्कर देईन बाबा असं?
अभी तक हमारे पक्ष के तरफ से हमारे पास यानी इच्छुक के तौर पे 5 से 6 उम्मीदवार जो नगर अध्यक्ष लड़ने के लिए मजलिस से इच्छुक है. बहुत जल्द हम इनका भी जो मैंने अभी हमारे पार्टी के महाराष्ट्र अध्यक्ष सैयद इम्तियाज जलील साहब और महाराष्ट्र के महासचिव समीर साजिद बिल्डर साहब ने मेरे पास ये जो पार्टी के इच्छुक फॉर्म है, ये मेरे पास दिए है. इसकी जिम्मेदारी दी है कि जो भी अपने उम्मीदवार है इच्छुक, उनको ये फॉर्म दो, ये फॉर्म भरकर मेरे पास जमा करेंगे, फिर मैं ये ऑफिस पर जमा करूँगा. फिर इसके बाद में वरिष्ठ इसके ऊपर फैसला लेंगे किसी को किसको उम्मीदवारी देना है. जो अच्छा काबिल बंदा रहेगा, पक्ष उसको उम्मीदवारी देंगे.
म्हणजे तुम्ही आमच्या माध्यमातून आर्यव्रतच्या टीमकडून हे घोषित करू इच्छिता की कोणीही जो समाजसेवा करू इच्छितो, जे लोकांमध्ये जाऊन लोकांची भूमिका मांडवणारा असेल, असं ना तुम्ही दावेदार देता आणि तो कोणताही समाजाचा असेल, त्यांनी तुमच्या पक्षामध्ये प्रवेश आहे, असं तुम्ही डिक्लेअर करता का?
हो, कोई भी हो, कोई भी शख्स हो, जो मजलिस से मोहब्बत करता है, हमारे पार्टी से मोहब्बत करता है, चाहे वो किसी और समाज का हो, ये हमारा पक्ष हर समाज को पहले से ही लेके चलता है और पूरे समाज को लेकर ही हमारा पक्ष हमेशा चलने वाला है. तो मैं पैठण शहर के जो भी हमारे उम्मीदवार है, चाहे वो कोई भी कास्ट के हो, हमारे पार्टी के महाराष्ट्र अध्यक्ष सैयद इम्तियाज जलील साहब और जनरल सेक्रेटरी समीर साजिद बिल्डर साहब, उनके साथ में मीटिंग करेंगे, इच्छुक उम्मीदवारों की सर्वे होगा, उसके बाद में चाहे जो भी उसके काबिल होगा, पक्ष उसको उम्मीदवारी देंगी. यहाँ हमारे पक्ष में जातवाद चलता ही नहीं, चाहे वो मराठा समाज से हो या फिर दलित समाज से हो या मुस्लिम समाज से हो या और कोई कास्ट से हो, पक्ष अच्छा जो है उसको उम्मीदवारी देंगे.
निसार बागवान, शहर प्रमुख, MIM पक्ष. आपल्याला तर माहितीच आहे, आपल्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून त्यांनी वेळोवेळी आंदोलन, मोर्चे इथं साकारलेले आहेत. मग ते नगरपालिकेच्या विरोधात असो, तहसील कार्यालय यांच्या मार्फत असो किंवा पोलीस स्टेशन यांच्या मार्फत असो, वेळोवेळी त्यांनी लोककल्याणाच्या इथं बेडा हाती घेतलेला आहे. तेच आपल्यासोबत आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी इथं उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण थोडं पैठण शहराच्या आजची परिस्थिती आणि पुढची बदलणारी परिस्थिती याच्यावर थोडंसं त्यांचे मनोगत आपण इथं जाणून घेऊया. तर मला पहिले सांगा की तुम्ही वेळोवेळी आंदोलन केले, त्याचा छोटासा आम्हाला आढावा सांगा.
वेळोवेळी सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून मी सर्वांना हे सांगेल की आमचा पक्ष असा आहे, आमचा अध्यक्ष असा आहे की ज्याने प्रत्येक कार्यकर्त्याला बोलणं शिकवलं निडरपणे. माझ्यासोबत माझे पक्षाचे तालुकाध्यक्ष मंजूर शेख आहे. यांच्या आदेशावरती मी बाकीचे सर्वेचं काम केलेलं आहे. जे वार्डामध्ये सांगा, कोणत्या वार्डामध्ये आपल्याला किती उमेदवार ठेवायचे, कोणत्या वार्डात आपल्याला किती मतदान आहे, मुस्लिम समाजाचं मतदान किती आहे, दलित समाजाचं मतदान किती आहे, अदर समाजाचं मतदान किती आहे. MIM पक्ष हा सर्व जाती धर्माला सोडून सर्वांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. तर मी सर्व जनतेला हे पूर्ण पैठणकराला सांगू इच्छितो की आमचा पक्ष जेव्हापासून पैठणमध्ये आलेला आहे 2013पासून, तेव्हापासून सर्वजणांनी पाहिलेलं आहे, सामान्य माणसासाठी सोबत पक्ष नेहमी उभा आहे. ते पाणीचा प्रश्न असो, नगरपालिकेचा स्वच्छतेचा प्रश्न असो, हॉस्पिटलचा प्रश्न असो की राशनचं तहसीलचा प्रश्न असो, या नेहमी पूर्ण जनतेने MIM पक्ष पूर्ण जनतेसाठी काम करत आलेलं आहे. आता आमच्या पक्षाकडून आम्हाला पण लोकांकडून इच्छा आहे की लोकांनी आमचे नगरसेवकाला पूर्ण भरपूरपणे मतदान देऊन नगरपालिकेत एक संधी द्यावी की जेणेकरून आम्ही यापेक्षा दुप्पट पटीने काम करू आणि सामान्य माणसाला न्याय द्यायचा प्रयत्न करू. आमचा पक्ष जातीभेद मानणारा नाही आणि संविधानाच्या दायऱ्यामध्ये राहून काम करणार आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष सय्यद इम्तियाज जलील साहेब यांचे पण आदेश आहे. आमचे महाराष्ट्राचे महासचिव समीर साजिद बिल्डर यांचे पण आदेश आहे की आम्ही पैठण नगरपालिका हा पूर्ण ताकदीने नगरसेवकसाठी आणि नगराध्यक्षसाठी लढणार आहे 100%. आणि येणाऱ्या काळात आपल्या माध्यमातून आपल्याला हे नक्कीच दिसणार आहे की इथं आमचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांची सुद्धा सभा होणार आहे आणि सय्यद इम्तियाज जलील साहेब यांची सुद्धा सभा होणार आहे. तर मी तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की आतापर्यंत तुम्ही जे काही केलेलं आहे, मागच्या नगरसेवकांनी सांगा, आतापर्यंत MIM पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्यांनी ताला ठोको आंदोलन नगर परिषदेला केलेलं आहे, पाणीच्या टाकीसाठी पाणी टाकीवर चढून ते आंदोलन केलेलं आहे, ज्याचा सामान्य जनतेला नक्कीच फायदा झालेला आहे. MIM पक्षाला जर तुम्ही साथ देत असाल आणि MIM पक्षाचे नगरसेवक निवडून देत असाल तर मी तुम्हाला MIM पक्षातर्फे आमच्या गवाही देतो की MIM पक्ष गोरगरिबांसाठी नेहमी 24 तास झटून काम करणार आहे.